काय हे सरकार लाडक्या बहिणींना दिलेले पैसे परत घेणार आहे का? पात्रता निकषांमध्ये न बसणाऱ्या जवळजवळ 5 लाख लाडक्या बहिणींना या योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. पात्रता निकष तपासण्याची ही प्रोसेस अजूनही सुरू आहे. त्यामुळेच महिलांमध्ये असं भीतीचं वातावरण आहे की ज्या ज्या महिला अपात्र ठरतील अशा महिलांचे पैसे सरकार परत घेणार आहे. याबद्दल बोलताना राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री नक्की काय म्हटले ते बघूया.
आम्ही जूनला योजना जाहीर केली. आम्हाला ऑगस्टमध्ये आम्ही पहिले जुलै ऑगस्टचे पैसे दिले, सप्टेंबरला सप्टेंबरचे पैसे दिले, ऑक्टोबर नोव्हेंबरला ऑक्टोबरमध्येच पैसे ऑक्टोबर नोव्हेंबरचे दिले, असे 5 महिन्याचे पैसे दिले. ते पैसे देत असताना ते बारकाईनं सगळं नियम तपासायला वेळ मिळायला पाहिजे होता, तेवढा दुर्दैवाने मिळाला नाही. मागे जे कुणाला दिलेले आहेत त्यांचे कुणाच्याही लाडक्या बहिणीचे पैसे घेतले जाणार नाही.
कुठलाही नवीन निकष नाही. योजना घोषित केली त्यावेळेस जे निकष होते त्या निकषांपेक्षा वेगळं ज्यांनी अर्ज केला त्यांच्यावरच ही कारवाई होते आहे. कोणाचेही पैसे आम्ही परत घेतले नाही, परत मागणार नाही. पण आम्हीही जनतेच्या पैशाचे कस्टोडियन आहोत. आम्हालाही महालेखाकाराला म्हणजे सीएजीला उत्तर द्यावं लागतं. त्यामुळे नियमाच्या बाहेर जर कोणाला फायदा पोचत असेल तर त्याच्यावर सीएजीचं ऑब्जेक्शन येणारच आहे. आणि म्हणून जे नियमाच्या बाहेर फायदा घेतायत त्यांचा फायदा निश्चितपणे बंद होईल.
जसं की आपण ऐकलं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या दोघांनीही हे स्पष्ट केलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये दिलेले पैसे परत घेतले जाणार नाही. ज्या ज्या लाडक्या बहिणी पात्रता नियमांमध्ये बसत आहेत त्यांना पूर्वीप्रमाणेच पैसे मिळत राहतील, परंतु ज्या लाडक्या बहिणी पात्रता नियमांमध्ये बसत नाहीयेत त्यांना मात्र इथून पुढे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीयेत. म्हणजेच आता लाडक्या बहिणींनी आपले पैसे सरकार परत काढून घेईल ही भीती मनातून काढून टाका. जरी तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या पात्रतेमध्ये बसत नसाल तरीही पूर्वी दिलेले पैसे सरकार कोणत्याही कारणाने तुमच्याकडून परत घेणार नाहीये. मित्रांनो, या प्रकारच्याच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.